या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
भारत देशाच्या स्वातंत्र्यप्राप्तीस पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याचे औचित्य साधून केंद्र शासनाच्या वतीने देशभरात आजादी का अमृत महोत्सव तसेच माझी वसुंधरा आणि जागतिक दिव्यांग सप्ताहानिमित्त तालुक्यातील मुसळगाव जिल्हा परिषद शाळेत विविध कार्यक्रम राबवण्यात येत असून मंगळवार दिनांक सात डिसेंबर रोजी येथील मुख्याध्यापक विजय क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने यंदाच्या वर्षी केंद्र शासनाने देशभरात आजादी का अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरा करत आहे. त्यानुसार तालुक्यातील मुसळगाव जिल्हा परिषद शाळेत माझी वसुंधरा व जागतिक दिव्यांग सप्ताह अंतर्गत सायकल रॅली, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. येथील मुख्याध्यापक विजय क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक आठवड्यात एक स्पर्धा भरवण्यात आल्या. मंगळवार दिनांक सात डिसेंबर रोजी शाळेत भव्य अशा रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यातून विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा राष्ट्रप्रेम जागृत करणाऱ्या रांगोळ्या काढल्या. वृक्षांचे महत्त्व, दिव्यांगांचे शिक्षण व हक्काविषयी जागृत करणाऱ्या रांगोळ्या देखील काढण्यात आल्या. भरवण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेत करोनाचे सर्व नियम व काटेकोरपणे पाळण्यात आले. या स्पर्धासाठी इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला. शाळेतील शिक्षक वैशाली सायकर, अनिता येवले, वसंत गोसावी, रंजना उबाळे, नवनाथ हांडगे, उषा चव्हाण, जितेंद्र नंदनवार आदींनी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. तर स्पर्धा यशस्वीतेसाठी कल्पना जगताप, श्रावण वाघ, अशोक कासार, रोहिणी राजगुरू, रवींद्र चौरे, स्वाती येवले, स्वाती रोहकले, विकास गुंजाळ, विशाखा वरपे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी या स्पर्धांसाठी मुसळगावच्या सरपंच रुपाली पिंपळे, उपसरपंच अनिल शिरसाट, ग्रामविकास अधिकारी प्रकाश बाविस्कर, विकी जाधव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आत्माराम शिंदे आदींनी भेट देत या उपक्रमांचे व सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या काळात घेण्यात आलेल्या स्पर्धेसाठी गट शिक्षण अधिकारी मंजुषा साळुंके, केंद्र प्रमुख हेमंत भुजबळ यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. SCN News साठी ऋतिक जाधव.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव या ठिकाणी आजादी का अमृत महोत्सव, माझी वसुंधरा अभियान, त्याचबरोबर अपंग दिव्यांग सप्ताह या कार्यक्रमांच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या तीन विषयांवर आधारित रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. मुख्याध्यापक माननीय क्षीरसागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या पाचवी ते सातवीच्या सर्व वर्ग शिक्षकांनी यासाठी मेहनत घेतली. चौसष्ट गटांमध्ये विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रांगोळ्या काढल्या. संस्थांनी योगदान दिलं. दोन्ही संस्थांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला.
धन्यवाद.
अभियान योजनेअंतर्गत जी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली, त्या रांगोळी स्पर्धेतून मुलांनी व शिक्षकांनी मोठ्या उत्सुकतेने भाग घेतला आहे. त्या स्पर्धेला जो नैसर्गिक जलवायू, अग्नी याचं संवर्धन मोठ्या प्रमाणात व्हावं हाच आमचा हेतू आहे.
सत्तर वर्ष झाले, त्यानिमित्ताने देश आजादी का अमृत महोत्सव साजरा करत आहे मोठ्या उत्साहाने आणि त्या उत्सवा महोत्सवाअंतर्गतच या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा मुसळगाव येथे रांगोळी स्पर्धेचं आयोजन शाळेने केलेलं आहे. अमृत महोत्सव, त्याचबरोबर दिव्यांग सप्ताह आणि त्याचबरोबर माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चौसष्ट ग्रुप या ठिकाणी त्यांनी भाग घेतला. विशेष म्हणजे सोलो रांगोळी न काढता दोन, तीन किंवा चार विद्यार्थी एकत्र मिळून ही रांगोळी स्पर्धा, रांगोळ्या त्यांनी अतिशय सुंदर काढल्या आणि एकमेकांना समजून घेऊन कम्युनिकेशन स्किल जे म्हणतो ते या ठिकाणी विद्यार्थ्यांचं आम्हाला पाहायला मिळालं. अतिशय सुंदर अशा रांगोळ्या या ठिकाणी मुलांनी काढल्या आणि त्याला आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, शिक्षकांनी मार्गदर्शन केलं आणि ही स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाली.
नमस्कार, मी वैशाली मच्छिंद्र सायाळेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव येथे पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आपला भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, म्हणजेच आपण आपल्या देशाचा अमृत महोत्सव सादर करत आहोत आणि त्या निमित्ताने शासनाचा जो काही जी आर आलेला आहे आजादी का अमृत महोत्सव, त्यामुळे त्यात आपल्याला वर्गातील विद्यार्थ्यांच्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्याचप्रमाणे रांगोळी स्पर्धा आणि विविध प्रकारच्या रॅलीज आयोजित करायच्या आहेत, जेणेकरून जनजागृती होईल. तर याच निमित्ताने आमचे मुख्याध्यापक माननीय श्री क्षीरसागर सर, त्याचप्रमाणे इतर जे शिक्षक आहेत वसंत गोसावी सर असतील किंवा वाघ सर, येवले मॅडम, या सर्वांनी एकत्र येऊन एक नियोजन तयार केलं आणि त्यानुसार आम्ही प्रत्येक आठवड्याला एक स्पर्धा घेत असतो. यामध्ये आम्ही सायकल रॅलीपासून सुरुवात केली, एका आठवड्यात चित्रकला स्पर्धा, एका आठवड्यात वक्तृत्व स्पर्धा आणि आज आम्ही या ठिकाणी रांगोळी स्पर्धा आयोजित केली होती. याचा एकच उद्देश आहे की मुलांना स्वातंत्र्याविषयीचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, स्वातंत्र्याची भावना त्यांच्यामध्ये, आपला देशाभिमान निर्माण झाला पाहिजे, राष्ट्रभक्ती निर्माण झाली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या कलागुणांना सुद्धा वाव यातून मिळाला. तर मी या ठिकाणी जे काही आयोजन करण्यासाठी माननीय मुख्याध्यापक यांनी प्रेरणा दिली, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मुसळगाव यांचे सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभत असते. तर मी सर्वांच्या शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद मानते आणि आमच्या विद्यार्थ्यांना असंच प्रोत्साहन द्यावे ही अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद, जय भारत.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.